अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी बुद्रुक इथं एक हृदयद्रावक घटना घडली आहे. इयत्ता सहावीत शिक्षण घेत असलेल्या चिमुकल्याचा ओढ्यात पडून मृत्यू झाला आहे. प्रशांत गेणसिद्ध चाबुकस्वार, वयवर्ष बारा, राहणार आंदेवाडी बुद्रुक, हा हजंगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. आश्रमशाळेत शिकणारा प्रशांत चाबुकस्वार हा बुधवारी दुपारी आंदेवाडी बुद्रुक ते आंदेवाडी इथं मामाला जेवणाचा डबा घेऊन गावाकडे परत येत होता. त्यावेळी दोन्ही गावाच्या मधोमध असलेला हेब्बळ ओढा ओलांडून येत असताना अचानक मुलाचा पाय घसरून तो पडला आणि ओढ्यातून वाहून गेला. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी इथं राहणाऱ्या महिला शायबी मुजावर या ओढ्यात कपडे धुवत होत्या. आश्रमशाळेत शिक्षण घेणारा प्रशांत चाबुकस्वार हा ओढ्यात वाहून जाताना शायबी मुजावर या महिलेनं पाहिलं. ताबडतोब त्यांनी आरडाओरडा करत इतर महिला नागरिकांना मुलगा वाहून जात असल्याची माहिती दिली. शेजारील आजूबाजूच्या गावचे नागरिक जमा झाले. तात्काळ शोध मोहीम सुरू झाली. मदत कार्यासाठी पोलीस पाटील कवी सविता येळमेली, तुळजाराम कामाठी तसेच शोध पथकामध्ये परमेश्वर वेळमेली, सिद्धाराम वेळमेली, धोंडप्पा वेळमेली, इरन्ना कामाठी, अंबान्ना कामाठी यांच्यासह दोन्ही गावातील ग्रामस्थांनी अनेक प्रयत्न केले. अखेर अनेक तासांच्या प्रयत्नानंतर प्रशांत चाबुकस्वार या मुलाचा मृतदेह सापडला. घटनास्थळी तलाठी अजित तेरदाळ, पोलीस मियावाले, पोलीस हवालदार अजिंक्य बिराजदार, कोतवाल काशीनाथ माने आदींनी भेट दिली.